पायाळ साहेब, निश्चित तुम्ही ज्या पद्धतीनं मांडणी केलेली आहे ती पूर्ण होईल. या ठिकाणी गोविंद रोडे जे की डोळ्यांनी अपंग आहेत ते या ठिकाणी आपले विचार दोन मिनिटात व्यक्त करतील. हा, हे इथं माईक.
हॅलो. सर्वात प्रथम अखिल विश्वाला शांतीचा व समतेचा संदेश देणारे महातारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ईश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराला माझे विनम्र अभिवादन. आणि आपल्या जी बीड जिल्हा लोकसभेमधून जे उमेदवार उभे आहेत अशोकभाऊ हिंगे पाटील यांच्या प्रचारसभार्थ मला बोलण्याची तर संधी दिली, त्याबद्दल सर्वात प्रथम मी सर्व आदरणीय व्यासपीठांचा मी आभारी आहे, त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांनी मला बोलण्याची संधी दिली. आणि मी आज दोन्ही डोळ्यांना अपंग असून देखील बाळासाहेबांच्या पाठीशी मी सातत्याने खंबीरपणे उभा आहे. कारण का तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, गेल्या दहा वर्षापासून अंध अपंगाच्या नावाखाली देखील इतने इतके पैसे आले, ते अंध अपंगाचे फक्त कागदावरतीच राहिले. अपंग जे आहेत ते तसेच पाठीमागेच राहिले आणि त्यांचे जे पैसे आहेत ते त्यांच्या सरकारच्या खिशात गेले. मित्रांनो, आपण जर अशोक भाऊला जर म-, निवडून दिलं आणि बाळासाहेबांना जर सत्तेमध्ये पाठवलं तर नक्कीच तुमचा आमचा नाही तर आमच्यासारख्या अपंगाचा देखील साहेब विचार करतील. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये या बीड जिल्ह्यातला जो बी अपंग आहे तो माझा अपंग बांधव आहे, तो कधीच उपाशी मरणार नाही किंवा कधीच त्याला भीक वगैरे मागण्याची वेळ येणार नाही. ही मी आज या सभेच्या अर्थाने जाहीर घोषणा करतो आणि येणाऱ्या चार जूनला अशोक भाऊ विजय होतील असं मी तुम्हाला सर्वांकडून ग्वाही देतो. मला एकच म्हणायचं आहे, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. आदरणीय अशोक भाऊ हिंगे पाटलांचा धन्यवाद. जय भीम.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.